आषाढी वारीसाठी प्रशासन सज्ज, यंदा पंढरपुरात स्वच्छतेची वारी. पंढरपुरात यंदाच्या आषाढी वारीसाठी वीस लाख भाविक दर्शनास येणार असल्याचा अंदाज प्रशासनाचा आहे. वीस लाख भाविक येतील अशा अंदाजाने प्रशासनाने स्वच्छतेच्या दृष्टीने मोठी तयारी केलेली पाहायला मिळते. पंढरपूर शहर, विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट यासाठी तब्बल साडे सोळाशे कर्मचारी पालिकेने नियुक्त केले, तर सुमित फॅसिलिटी लिमिटेड यांच्यातर्फे पाचशे कर्मचारी तीन शिफ्टमध्ये शहर स्वच्छता करत आहेत, तर अकरा हजार शौचालय पंढरपूर शहरात उपलब्ध करण्यात आले आहेत. त्यामुळे यंदाची स्वच्छतेची वारी परिपूर्ण करण्याचे नियोजन पालिका प्रशासनाकडून होताना दिसत आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.